Sindhudurg जिल्ह्यातील माध्यमिक व प्राथमिक शाळा तब्बल दीड महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीनंतर कालपासून सुरू झाल्या. दीड महिन्यानंतर शांत असलेल्या शाळांमधून आजपासून किलबिलाट पाहायला मिळतोय. शाळांची कालपासून घंटा वाजली असल्याने विद्यार्थी वर्गासह शिक्षक वर्गात आनंदाचं वातावरण पाहायला मिळाले. नवीन शाळा, नवीन दप्तर यासह नवीन शिक्षक आणि आईचा हात धरून नवीन मुलांनी शाळा गाठली आहे. नवीन प्रवेशाबरोबरच काही जुने सवंगडी पण शाळेत तब्बल दीड महिन्यानंतर भेटलेत. मे महिन्याच्या सुट्टीतील गमतीजमतीबरोबरच विद्यार्थी नवीन वर्गाच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झालेली आहे. पहिली आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांचं वाजत गाजत स्वागत हे प्राथमिक शाळेतून झालेलं आहे, तर पाचवी आणि आठवीच्या नवीन मुलांचं सिंधुदुर्गातील माध्यमिक शाळेतून झालेलं आहे. यावेळेला मोफत पुस्तके शाळांमधून वाटण्यात आले. तसेच विद्यार्थी वर्गात आनंदाचं वातावरण देखील पसरलेलं आहे. या पहिल्याच दिवशीच्या स्वागतासाठी शाळा प्रशासनाने जोरदार स्वागत देखील विद्यार्थ्यांचं केलंय.
शासनाच्या नियमानुसार सर्व शिक्षा अभियानची पाचवी ते आठवीची पुस्तकं आज पहिल्याच दिवशी मुलांना वाटण्यात आलेली आहेत आणि ती वाटत असताना मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून एक खूप समाधान होत आहे. त्याबद्दल शासनाचे खूप खूप आभार आहेत की दरवर्षी त्यांना नवीन पुस्तकं, नवीन सगळं मिळत असल्यामुळे त्यांचा आनंद आणखीनच द्विगुणित होत आहे. मुलांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघू शकता की ती सगळे हसत खेळत सगळ्यांचा त्यांचा आनंद दिसत आहे. नवीन पुस्तकं मिळाल्याचा एक आनंद, नवीन पुस्तकांचा आवाज सुंदर त्यांच्या ह्याच्यात असं भिनलेला आहे आणि अशी ती उत्तरोत्तर त्याप्रमाणे प्रगती करतील अशी मला आशा वाटते.
शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये आज पहिला दिवस आहे आणि अत्यंत उत्साहात आम्ही हा आज सकाळी सगळ्या पालकांचं आणि नवीन विद्यार्थ्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. या विद्यालयामध्ये नवीन येणारे विद्यार्थी आहे आणि त्याचबरोबर आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी जवळजवळ दीड महिन्याच्या तब्बल रजेनंतर आज शाळेमध्ये अत्यंत उत्साहाने, मला वाटत होतं शनिवार असल्यामुळे मुलं काही येत येणार नाहीत, पण जवळजवळ पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के हजेरी आज आहे. अत्यंत उत्साहात ही सगळी मुलं आलेली आहेत आणि खूप छान आम्ही आता हे वर्ष चालवणार आहोत. आमच्यामध्ये सुद्धा उत्साह आहे, अगदी फ्रेश होऊन सगळी मुलं आलेली आहेत. नवीन शैक्षणिक धोरण जे आता येत आहे त्याचीसुद्धा अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या सगळ्या अंमलबजावणीमध्ये आम्ही त्याची हे घेऊन त्या पद्धतीने काम करणार आहोत. अत्यंत उत्साहाने आम्ही सगळेजण काम करून या प्रशालेमध्ये मुलांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. शाळेचा निकालसुद्धा खूप आमचा छान आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही दृष्टिकोनातून आमचा निकाल नेहमीच उच्च असतो आणि त्याप्रमाणे यावर्षीही असेल अशी आम्हाला खात्री आहे. नवीन वर्ष सुरू झाल्यामुळे पाचवी आणि आठवीमध्ये नवीन आलेली जी मुलं आहेत त्यांना आम्ही गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं आहे आणि त्या मुलांना त्यांचा उत्साह आणखी वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.